नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात 100% कमी होणार आहे सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% घटणार आहे सोयाबीनची विक्री. मग एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री का कमी होणार? एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री किती कमी होणार आणि कमी होणाऱ्या सोयाबीन विक्रीचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार? यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात 100% घटणार सोयाबीनची विक्री. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री का घटणार? एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री किती घटणार? घटणाऱ्या या सोयाबीन विक्रीचा परिणाम आता सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि यामुळे आपल्याला एप्रिल महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव किती वाढताना दिसणार आहे, चला बघूया.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही दिवसाला 1,40,000 क्विंटल ते 1,50,000 क्विंटलच्या दरम्यान आहे. देशामध्ये असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा दिवसेंदिवस कमी होत आहे आणि हा साठा आता फक्त या ठिकाणी 30% शिल्लक आहे असं जाणकारांचं मत आहे. यामुळे 1 तारखेनंतर किंवा एप्रिल महिन्याचा पूर्ण विचार केला तर ही विक्री सुरुवातीला 1.25 लाख क्विंटल आणि त्यानंतर 1 लाख क्विंटल पर्यंत खाली येण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. आता ही विक्री कमी होत जाईल तर याचा फायदा काय होणार? सोयाबीनच्या बाजारभावाला मिळणार. का मिळणार? तर मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि याच्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा होणार. पण लक्षात घ्या, यामुळं सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल याची शक्यता नाही आणि म्हणून सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला एप्रिल महिन्यात वाढताना दिसेल, पण ही तेजी 200-300ची असेल, ज्यामुळे सोयाबीन भाव सुरुवातीला 4600 पार व एप्रिल महिना संपेपर्यंत 4800 पर्यंत जरी पोहोचला तरी आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीन विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला राहील की आपण काय करा, विक्रीचा विचार करत असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या की भविष्यात काही सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येणार नाही, म्हणून 4600च्या भावावर 50% सोयाबीनची विक्री करा आणि 4800च्या भावावर उर्वरित 50% सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे आपल्याला या तेजीचा मिळणार 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.